मेहनत, जिद्द आणि संघर्षावर मात करून जालन्याची शीतल सराटे यांनी तलाठी पदावर शिक्कामोर्तब केलाय. शिक्षणामुळे सावित्रीची लेक पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. अधिक माहिती शीतल सराटे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
जिद्द, मेहनत, अभ्यास आणि संघर्ष करून जालन्याची शीतल सराटे बनली तलाठी. आपल्यासोबत त्या आहे आज. आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. सावित्रीच्या लेकीचा संघर्ष आणि त्यांचा जीवन प्रवास आतापर्यंतचा कसा होता यावर आपण अ, बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत शीतल सराटे आहेत. अ, मॅडम, आपलं खूप खूप स्वागत आहे Jalna Nayak Digitalमध्ये. अ, काय सांगाल नेमकं, तुम्ही सध्या तलाठी पदावरती स्थानापन्न आहात, काम करत आहात. अ, नेमकं कशा पद्धतीने तुम्ही यापर्यंत अ, मजल मारू शकला?
सर, मी इयत्ता चौथीमध्ये असतानाच माझ्या वडिलांची नोकरी गेली. घरामध्ये उत्पन्नाचा दुसरा कुठलाही स्रोत नव्हता, म्हणून आईनं शिवणकाम सुरू केलं. दहावीमध्ये मी जिल्ह्यातून दुसरा क्रमांक पटकविला. पण घरची परिस्थिती इतकी हालाकीची होती, तर मग अ, घराला हातभार लावण्यासाठी मी देखील खाजगी शिकवणीमध्ये काम सुरू केलं. अकरावी बारावी मी काम करत करतच केलं.
हो.
बारावीमध्ये सुद्धा जिल्ह्यातून माझा कला शाखेतून पहिला क्रमांक आला.
हो.
अ, पण त्यानंतर अ, काम सुरू करावं की काय आणि शिक्षण सोडून द्यावं की काय, हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला होता. पण त्या दरम्यानच माझी लाहोटी सर आणि जालना एज्युकेशन फाउंडेशनशी ओळख झाली. त्यांनी माझी परिस्थिती ओळखली आणि मला आर्थिक सहाय्य देण्याचे ठरविले. तर त्यांच्या सहाय्यानेच मी पुण्याला जाऊन यू पी एस सीची तयारी देखील केली आणि माझं बी ए इंग्लिश लिटरेचर देखील पूर्ण केलं.
अच्छा.
त्यानंतरच सरळ सेवेमधून माझी ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी म्हणून निवड झाली आणि मी सध्या अंबडमध्ये कार्यरत आहे.
बरं मॅडम, आपली अ, कौटुंबिक पार्श्वभूमी काय?
सर, वडिलांची नोकरी गेली होती चौथीमध्ये असतानाच.
हो.
घरी शेती फक्त एक एकर होती.
हो.
आईनं शिवणकाम करून अ, घर चालवलं आणि छोटा भाऊ होता, त्यामुळे घरची जिम्मेदारी एक प्रकारे माझ्यावर आली होती. तर त्यामुळे मी अ, तीच प्रेरणा घेऊन अभ्यासही केला आणि आज इथे आहे.
यापर्यंतचा जो प्रवास आहे तो कसा होता नेमका? काही अडचणी, काही समस्या?
अ, एक मुलगी म्हणून अ, शिकताना किंवा काम करताना खूप काही अडचणी येतात. त्यामध्ये सांगितलं जातं की मुलगी आहे, तिचं लग्न करून टाका.
हो.
ही सर्वात मोठी अडचण होती. समाजाने कधी अ, अ, म्हणजे समाजातले काही घटक असे होते की त्यांनी अ, नकारात्मक न- न- नकारात्मक सॉरी
बर. हा, येस. बरं, त्या प्रश्नाकडे तुम्ही कसं नेमकं हँडल कसं केलं?
सर, पाठबळ होतं माझ्या आईचं, माझ्या वडिलांचं आणि अ, लाहोटी सरांचं सुद्धा.
हो. हो.
तर त्यांच्या पाठबळामुळे मी अ, तिथे जाऊन अ, एकदम बिनधास्तपणे अभ्यासही केला आणि नोकरी अ, पटकन मिळवली.
बर, आपल्या समाजामध्ये ज्या मुली आहेत त्यांना नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल?
तुम्हाला खूपदा सांगितलं जाईल की अ, तू मुलगी आहेस, तू काही करू शकत नाही, पण हे साफ चुकीचं आहे. अ, तुम्ही सर्व काही करू शकता, तुम्ही शिकूही शकतात, मोठेही होऊ शकतात आणि पुरुषांच्या बरोबर जाऊन कामही करू शकतात. त्यामुळे घाबरू नका आणि खूप खूप मोठं व्हा.
बरं, त्यांना परत घरच्यांनी किंवा मग समाजामधले जे नातेवाईक वगैरे असतात त्यांनी जर लग्नासाठी जर फोर्स केला तर ती सिच्युएशन कशा पद्धतीने हँडल करावी?
सर्वात पहिले तर आपली इच्छा सर्वात महत्त्वाची असते. इच्छा असेल तर मार्ग.
तेव्हाच बाकीचे लोक सुद्धा तुमच्याविषयी खंबीर असू शकतात.
स्वतः आपण खंबीर राहणं गरजेचं आहे, तेव्हाच आपल्या समाजामध्ये नावलौकिक होईल, असा संदेश आपल्याला शीतल सराटे यांनी दिलेला आहे. Jalna Nayak Digital साठी रवी शिकारे, जालना.